आता हो काय तेल गरम व्हायले आणि हो काही ग्रेव्ही तयार झाली. ह्याच्यामध्ये ना एक एवढीशी साखर टाकली. कांद्याची ग्रेव्हीची भाजी बराबर लागत नाही, साखर गूळ टाकावीच लागते. उगी थोडीशी टाकली एवढीच, आणि शेंगदाण्याचं कूट टाकले. हो का ग्रेव्ही तयार केली. आता मी ह्याच्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकते. फक्त जिरे टाकणार आहे ग्रेव्हीच्या भाजीमध्ये, मला मोहरी आवडत नाही. हो का. आता हे ग्रेव्ही टाकायला मध्ये. चांगली भाजून घ्यायला मी ग्रेव्ही. छान ग्रेव्ही भाजल्यानंतर ह्याच्यामध्ये मीठ, मिरची, मसाला आणि धने जिरे पावडर टाकणार आहे. मी सब्जी मसाला वगैरे काही टाकत नाही. माझा काळा मसाला खूप खूप टेस्टी आहे, सगळ्या मसाल्याला मागं सरकवते, म्हणून मी कोणताच मसाला टाकत नाही ह्याच्यामध्ये. आणि माझ्याकडे जास्त तिखट आवडत नाहीत भाज्या. आता हे चांगलं तेल सुटल्यानंतर ह्याला मसाला टाकायचा आहे सगळा. आतापासून मसाला टाकला तर मसाला शिजतोय हे बरोबर आहे आपलं, पण त्याला तेल सुटत नाही परत मग लवकर, आणि असं हलवता हलवता मसाला जळल्यासारखा लागतो, म्हणून मी मसाला लास्टला टाकणार आहे. आता हे चांगलं भाजू देते. आजच्या शिकाऊ मुलींसाठी कमी साहित्यामध्ये ही भाजी तयार होते. ह्याला टोमॅटो चिरत बसायचं नाही की ह्याला दुसरं काही चिरत चिरत बसायचं नाही, काय नाही, कांदा लसूण टाकलाय फक्त भाजून, आणि भाजूनच ग्रेव्ही तयार करा. परत आणखीन भाजून त्याला कांदा भाजूनच ग्रेव्ही तयार करायची, कच्च्या कांद्याच्या ग्रेव्हीचा वास येतो. आता बघा ह्या ग्रेव्हीमध्ये मी मिरची घातली, काळा मसाला घातला, धने जिरे पावडर घातली आणि ही हळद घातली. ह्याच्यामध्ये ना दुसरं काही टाकायचं नाही, का तर मीठ मी कांदे भाजताना टाकलं होतं. आता हे ग्रेव्हीला चांगलं तेल सुटले, हे जळूनी म्हणून मी ह्याच्यामध्ये पाणी टाकून परत हे न उकडलेले कच्चे बटाटे, बरं का, तुम्ही उकडून पण करू शकता. मी न उकडलेले कच्चे बटाटे केले. माझी दुसरी भाजी करायचा विचार होता, पण ही भाजी परत मी केली म्हणून न उकडलेला बटाटा आहे. ह्याला तेल सुटले छान छान शिजली पण छान आणि तेल पण छान सुटले. आता ह्याच्यामध्ये पाणी टाकते. हे मिक्सरमध्ये मी केली होती ना पेस्ट, त्याचं पाणी आणखीन सुद्धा ह्याला शिजण्यासाठी पाणी लागणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट टाका. ह्याच्यात लाल मिरची सुद्धा मिक्सरमधून काढली तर पेस्ट बरोबर चलती बरं. आपल्या आवडीनुसार मीठ मिरची टाकायची.
आता ह्याच्यामध्ये मी उकळी आल्यानंतर हे बटाटे टाकले. आता हे बटाटे शिजायला जवळजवळ तुम्हाला सांगते मी 15 मिनिट लागतात. कच्चा बटाटा आहे. बघा ग्रेव्ही किती छान वाटायली. ह्या ग्रेव्हीमध्ये थोडी साखर आणि शेंगदाण्याचं कूट टाकले, ते मी मिक्सरमधून काढताना टाकलं म्हणून तुम्हाला दाखवता आलं नाही. आता हे बटाट्याचंच पाणी ह्याच्यामध्ये टाकते आणि भाजी चांगली शिजू देते. बारीक करून शिजवायची भाजी, त्याला तेल पण छान सुटते, कमी तेलामध्ये पण भाजी छान होते आणि टेस्ट पण चांगली येते. आता हे शिजून येते, परत तुम्हाला दाखवते. आता बघा हे भाजी शिजून अशी झाली. माझ्याकडे तेल कमी असते, मिरची कमी असते म्हणून तशी दिसते, पण खूप टेस्टी लागते बरं का. ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आणखी सर्व करताना. आता मी ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकणार. माझी जरी कांद्याच्या ग्रेव्हीची फक्त फक्त कांदा आणि लसूण ग्रेव्हीची भाजी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी भाजी कशी वाटली. मी थोडा रस्सा जाड ठेवला, तुम्ही ह्याच्यामध्ये पातळ पण ठेवू शकता बरं. धन्यवाद. हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला हे गऱ्याचे उत्तप्पे करून दाखवणार आहे. हे गरा आहे फक्त बरं का, ह्याच्यामध्ये काही टाकलेलं नाही, मीठ टाकले. मी ही गरा ना 2 ते 3 घंटे भिजवून घेतलेला आहे. एक वाटी गरा आहे. आता त्याच्यासाठी त्याच्याबरोबर खायला हो का हे चटणी केली आणि हो का हे टाकायला त्याच्यावरती कांदा आणि हे आहे. आता ह्याच्यावर पाणी टाकले मी हो का तव्यावर. आता ह्याला थोडं तेल लावते आणि तवा चांगला पुसून घेते. आता हे तवा पुसून घ्यायचा असा चांगला, छान गरम झालाय बरं का. आता ह्याच्यावर डोसा टाकायचा, आपल्याला जसा टाकायचा तसा टाकायचा, जाड पातळ आपली आपली आवड आहे. त्याच्यावर तुम्ही पावभाजी मसाला सुद्धा टाकून खाऊ शकता. पावभाजी मसाला टाकला किंवा टोमॅटोचं केचप लावलं तर ते पण छान लागतंय बरं का. आता हो काय हो का, आता ह्याला छान पसरून घ्यायचं एका साईडने हो का, असं थोडा जाडच ठेवायचा, जाड असला की चांगला लागतंय. तुम्ही पातळ पण करू शकता, ह्याचे मखमली डोसे पण चांगले होते बरं का. आता हे काय तयार झालंय. आता हे ओला असे तोपर्यंतच ह्याच्यावर थोडं टोमॅटो आणि कांदा टाकायचा. नको हे टोमॅटो आणि त्याला चांगलं असं हाताने दाबून घ्यायचं, म्हणजे हे आपण दुसरीकडून थोडा डोसा भाजायला गेलो तर ते निघत नाही आणि चांगला टेस्टी होते. आता ह्याच्यावर ना मी पावभाजी मसाला टाकणार आहे थोडा, सांबर मसाला, पावभाजी मसाला, तुम्हाला जे मसाला आवडते ते टाकायचा. दुसरीकडून भाजून घ्यायचा थोडा, एकदम कच्चा खायचा नाही. आता ह्याच्यावर टाकते पावभाजी मसाला, सांबर मसाला आणि भाजल्यावर तुम्हाला दाखवते. आता हे बघा क्रिस्पी भाजलाय बरं का चांगला. ह्याच्यावर पावभाजी मसाला टाकला आहे, एव्हरेस्टचा पावभाजी मसाला थोडासा टाकला खालून आणि आता उलटा केला आहे भाजायला. तुम्ही ह्याच्यात मसाला डोसा सुद्धा करू शकता बरं का. ह्याला की टोमॅटो केचप लावायचं आणि शेंगदाण्याची लसणाची चटणी टाकायची, ते पण खूप टेस्टी होते का. आता छान भाजलाय बरं का. आता हे सर्व करायचं असा, हे थोडं पडतच असते निघून, का तर माझ्याकडून जास्त भाजला गेल्यानंतर मी टाकला ना ते कच्चं असते तोपर्यंत त्याला टाकायचं, म्हणजे हे कांदा वगैरे बाजूला होत नाही बरं. खूप छान भाजलाय बरं का. माझा जर हे नुसत्या घराचा मसाला डोसा तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला कसा वाटला. तात्पुरता चटपट होणारा आणि तात्पुरता नाश्त्यासाठी खूप छान आहे बरं का. उद्या बघू की नक्की का रोज. आता ह्याच्यावर हे का टोमॅटो केचप टाकायला बरं का. हे स्पंजी मसाला डोसा केलाय बरं का. हो का, जास्त नाही टाकायचा, थोडाच टाकायचा. थोडा टाकून ते चांगलं पसरून घ्यायचं हो का, असं सगळीकडे लावून घ्यायचं असं. आणि त्याच्यावर थोडी शेंगदाण्याची चटणी टाकायची. हो हो काय शेंगदाण्याची चटणी हे दुसरीकडून भाजायचंच नाही, असंच भाजू द्यायचा. हो का, ह्याच्यावर कांदा टाकायचा, टोमॅटो टाकायचं. आता हे का कोथिंबीर टाकायची आणि त्याला ना असं बंद करून घ्यायचं, रुमाली रोटीसारखं बंद करून घ्यायचं. आता हो का इकडून एवढा बंद केला, बघितलं, इकडून एवढाच बंद करायचा. हो का, चांगला बंद करून घ्यायचा व्यवस्थित, पॅक चांगला. हो का, आणि आता ह्याच्यावर पण इकडनं इकडनं दोन्हीकडनं बंद करायचा आणि चांगला भाजून घ्यायचा त्याला तेल लावून. आता हे बंद करून तुम्हाला तेल लावून भाजून दाखवते. एका हाताने व्हिडिओ धरते ना मी. आता हे बघा चांगला बंद करून घेतलाय मी भाजून बरं का. आता ह्याला थोडा तेल लावते आणि क्रिस्पी भाजते चांगलं. वरून क्रिस्पी भाजला की मधून थोडा कमी भाजला तरी जमते बरं का. आता ह्याला तेल लावून थोडं भाजून घेते. का तर ते थोडा जास्त भाजला म्हणून तुटला, ते गळणार नाही त्याच्यातला मसाला.
अशी तुम्ही मैद्याची रुमाली रोटी करून सुद्धा तुम्ही असे डोसे करू शकता बरं का. मी तुम्हाला ते पण एका दिवशी दाखवेन बरं. चांगला क्रिस्पी भाजायचा आणि तुकडे करून खायचा. टोमॅटो सॉस बरोबर खायचा, चटणी बरोबर खायचा, तुम्हाला आवडेल त्याच्याबरोबर खायचा. हे क्रिस्पी झालेलं आहे बरं का, ह्याच्यापेक्षा जास्त क्रिस्पी मला आवडत नाही. माझी जर फक्त ह्या गऱ्यापासून बनवलेल्या डोस्याची रेसिपी मसाला डोस्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. खूप झटपट होणारी रेसिपी. धन्यवाद.